आता त्याच्याबरोबर आता ही योजना इतकी फास्ट चालू आहेत कामं की याच्याबरोबर लगेच एक वर्ष झाल्यानंतर हे जे मुख्य कालवे आहेत, मुचंडी लवंगा, कोळगिरी गुड्डापूर, वाशान आणि उमराणी असे 4 मुख्य कालवे आहेत, त्याचं पण टेंडर काढण्यात आले. आता जो मुख्य कालवे आहेत याचं टेंडर पण 4 महिन्यापूर्वी निघाले, त्याचं टेंडर 979 कोटीचं निघालेलं आहे आणि त्याच्या कामाला पण सुरुवात झाली. आता याची लांबी जवळपास 133 किलोमीटर आहे आणि त्यापैकी आता मागच्या एका महिन्यात 5 किलोमीटरचं काम पण पूर्ण झालं. आता कसं आहे, अगोदर जे कालवे होत होते ते ओपन कालवे होते, पण आता जे पाईपमध्ये होतात, पण पाईपचा डायमीटर किती आहे तर 6 ते 7 फुटांची डायमीटर आहे. म्हणजे मुचंडी लवंगाचे काम आहे तर पहिले 15 किलोमीटर ते 1800 mmचा डायमीटर आहे, 6 फुटी पाईप आहेत त्या. त्यानंतर कोळगिरी गुड्डापूरचं पण सुरुवातीचं 1700च आहे, म्हणजे 6 फुटीच पाईपलाईन आहे, इतक्या मोठ्या प्रमाणात आहे. आता ह्या सगळ्या स्कीममध्ये ठीक आहे, पुढे चला चला एक मिनिट मागे मागे मागे. आता याच्यामध्ये मेन हेडवर्कचं म्हणजे इथंपर्यंत येणाऱ्या पाईपलाईनचं टेंडर झालंय, त्याच्यानंतर या कालव्यांचं पण टेंडर झालंय आणि उर्वरित जो भाग आहे मधला तर त्याच्यात पुढे याच्यापासून ज्या पाईपलाईन निघणार आहेत त्याला आपण डिस्ट्रीब्युशन नेटवर्क म्हणतोय PDN, तर त्याचं डिझाईन चालू आहे. आणि आपण आता यासाठी भेटतोय की तुमच्या पण काय अडचणी असतील तर ते समजून घेतल्या जातील. आता ह्या सगळ्यामध्ये जे मोठे तलाव दिसत आहेत, संख असेल, दोड्डानाला असेल, इतर जे मोठे तलाव आहेत, आता टोटल जत तालुक्यामध्ये सगळे 10 MCFTच्या वरचे मोठे तलावांची संख्या 30 आहे, तर त्या 30 त्या 30 तलावांना आपण डायरेक्ट पाईपलाईनने फीड करणार आहे. म्हणजे आतापर्यंत कोणत्या योजनेला असं डायरेक्ट फिडिंगचा कोटा मंजूर होत नव्हता. जतसाठी याच्यासाठी फक्त टँक फिडिंगसाठी 1.5 TMC मंजूर झालं आहे. कारण आम्ही मिरज कवठे महांकाळमध्ये बघितलं की लोकांची मागणी ती ह्याच्यात जास्त आहे तलाव भरून देण्याबाबत, त्यामुळे तसं नियोजन पण आहे. ठीक आहे, पुढे घ्या. आता हेच दिलेलं आहे की 3.5 TMC जे आहेत ते शेतीसाठी, शेतीला पाणी देण्यासाठी जे मंजूर आहे आणि 1.5 TMC हे तलाव भरण्यासाठी मंजूर आहे. जे जुने तलाव जलसंपदाने केले असतील, जलसंधारणाने केले असतील, कृषीनं किंवा फॉरेस्टने केले असतील, हे सगळ्यांची संख्या घेतली आपण. पुढे ठीक आहे, पुढं. आता हे त्या दोन कामांची माहिती आहे. जो सुरुवातीचं काम आहे आपल्याला बोललो 1028 कोटीचं 57 किलोमीटर लांबी, तर त्यातलं सिव्हिलचं कामांचे टेंडर निघाले, फक्त इलेक्ट्रिकल आणि मेकॅनिकलचं राहिलं आहे, कारण त्यांना कसं इन्स्टॉलेशन असल्यामुळे ते आता काढतील आणि पुढच्या डिसेंबरपर्यंत काम पूर्ण करायचं नियोजन आहे. तसंच पुढचं मुख्य कालवा त्याचं 979 कोटीचं टेंडर पण निघालं आणि कामात चालू झाले, त्याला पण 2 ते 3 वर्षात काम संपूर्ण करण्याचं नियोजन आहे. कारण येळदरीपासून ते उमदीपर्यंत मुचंडी लवंगा तो 65 किलोमीटर आहे आणि कोळगिरी गुड्डापूर जे जाते ते 45 किलोमीटर, एवढं सगळं काम पूर्ण करायचं आहे. त्यामुळे त्याचं नियोजन 2 ते 3 वर्षात आहे पुढे. ठीक, पुढे.
पुढं आता हे त्या कामांचे फोटो आहेत. आपण जे सुरुवातीचं 57 किलोमीटरचं काम चालू आहे त्याच्यामध्ये दोन पद्धतीच्या पाईप वापरल्यात. एक लोखंडी पाईप आहेत MSच्या आणि दुसऱ्या आहेत त्या कॉन्क्रीटच्या पाईप आहेत. ह्या पण पाईप जवळपास 6 फुटाच्या दोन दोन पाईप आहेत एकत्र. ह्या एकेका पाईपचं वजन 11 टन आहे, म्हणजे त्याला उचलण्यासाठी क्रेन आहेत 70 टनाच्या, त्या आपल्याला बाहेरून मागवाव्या लागतात. पण इतकं असून पण एकदम फास्ट काम चालू आहे. आपल्याला अगोदरच्या तालुक्यामध्ये पण खूप सहकार्य होत आहे काम होण्यासाठी. पुढचं घ्या. ही MSची पाईप आहे. MSला आता वर आपल्याला जे दिसतंय ते अगदी त्याला पुढे जाऊन करोजन गंजू नये म्हणून बिटुमिनचं कोटिंग वगैरे सगळ्या गोष्टींची काळजी घेतली गेलेली आहे. पुढं आता हे जे मुख्य कालव्यांची कामं निघालेले आहेत 979 कोटीचं, त्यामध्ये हे मुचंडी लोंगाचे मगाशी 65 किलोमीटर सांगितलं, कोळगिरी गुड्डापूर 41, उमराणी 9 आणि वासन 17 असे टोटल 133 किलोमीटरची लांबी आहे. असे टोटल 100 आणि त्यातून फीडर असणार आहे काळ्या पाईप जे येतात HDPEचे. आणि तिसरा आहे की एकदम छोटे जे सिमेंट नाला बंधारे असतात. आता कसं आहे, संकलाच बोर नदीचे म्हणजे संकला जे पाणी येतं, मेजर डॅम संख जरी असला तरी मुचंडीपासून संखपर्यंत जवळपास 30 एक छोटे नाला बंधारे आहेत. मग अशा नाला बंधाऱ्यांना आपण काय करतोय तर पुढे ज्यावेळी पाईप डिझाईन करतोय प्रत्येक 4 नाला बंधाऱ्यांना आपण पाईप देणार, 4 ते 5, कारण ह्याच्यामध्ये ओव्हरफ्लो करून खाली पाणी सोडता येतं. मग अशा पद्धतीने डिझाईन आहे. आतापर्यंत टेंडर झालेत. हे मुख्य तलाव आणि हे मेन जे तलाव आहे त्याला पाईपलाईन फीड करण्याचं झालं. पुढे आता हे गाव वाईज आहे की आपण जेवढे लोक तुम्ही जमले त्यानुसार गाव वाईज आपण माहिती काढली आहे की मुख्य कालवा कशातून पाणी येणार आहे तर मुचंडी लोंगाच्या ह्याच्यातून पाणी येणार आहे. जो जे सुरुवातीला 1800 mm आहे 6 फुटी, ती इथं पण आल्यावर 1600 mmची पाईप आहे. त्याच्यानंतर बघा संख गावामध्ये एक मोठा तलाव आहे संख तलाव आणि छोटे 10 बंधारे आहेत जे आपण आत्ता हा डायरेक्ट फीड करणार आहे आणि उरलेले आहेत ते नाल्याद्वारे भरण्याचं प्रयोजन आहे. ठीक आहे. आणि जत तालुक्यातला सगळ्यात मोठा संख तलाव आहे त्याची कॅपॅसिटी आहे 700 MCFT, त्यामुळे त्याचं पण भरण्याचं नियोजन आहे. पुढचं घ्या. लमानतांडा. आता इथे लमानतांडाला नाल्याद्वारे 2 तलाव भरणार आहे आपण. पुढे घ्या. पांडोझरीमधला मोठा तलाव एक भरणार आहे जो डायरेक्ट आपण पाईपलाईनने भरणार आहे आणि उरलेले नाल्याद्वारे 3 भरणार आहे. आणि हे जे पाईप नाही, आता हे जे नाला भरण्यासाठी जे आहे, म्हणजे सॉरी तलाव भरण्यासाठी जी पाईपलाईन आहे ती पण 800 mmची आहे, म्हणजे जवळपास 3 फुटे. तेच आता संख भरण्यासाठी ते आम्ही 1200चं वापरले, म्हणजे 4 फुटी पाईपलाईन वापरलेली आहे. पुढे तिकोंडीमध्ये आता तिकोंडीला तलावांची संख्या जास्त आहे, मोठे तलावच 3 आहेत, त्यामुळे ते तिन्ही आपण डायरेक्ट भरणार आहेत. कारण ते तिकोंडीच्या तलावांची नावं पण नंबर 1, नंबर 2, नंबर 3 आहेत आणि जवळपास त्यांना 3 ते 2 फुटी पाईपलाईन आपण वापरणार आहे. आणि जे छोटे तलाव आहेत ते 9 तलाव आहेत, ते सुद्धा नाल्याद्वारे भरण्याचं प्रयोजन आहे. त्यानंतर आहे धुळकरवाडी. आता धुळकरवाडीच्या लोकांना ही शंका असू शकते की मेन कालवा चाललाय त्याच्या उजव्या बाजूला आहे, मी वरच्या बाजूला, तर पाणी येणार आहे का? तर ह्या पाईपलाईन ज्या जातात त्याच्यामध्ये पाणी प्रेशरमध्ये असतं आणि त्याचं प्रेशर जवळपास 90 ते 100 फूट आहे पाईपलाईनपेक्षा. त्यामुळे धुळकरवाडीचा एरिया जरी वर असला पाईपलाईनपेक्षा तरी तिथं पाणी जाणार आहे. आणि त्याच्यात 3 नाल्याद्वारे बंधारे आहेत, जे 3 छोटे छोटे बंधारे आहेत ते पण आपण नाल्यात पाणी सोडून भरणार आहे. त्यानंतर कंगनारीमध्ये पण 3 छोटे बंधारे आहेत, ते पण आपण नाल्याद्वारे भरण्याचं प्रयोजन. त्यानंतर खंदनाळ. आता खंदनाळचं कसं आहे की बोर नदीवरच असल्यामुळं त्या नाल्या म्हणजे नदीमध्ये सुद्धा पाणी सोडलं जाणार आहे आणि त्याच्यावरचे छोटे 6 बंधारे भरले जाणार आहेत.
तुमचं थांबा, तुमचं नाव परत आणि घेते तेव्हा तुम्ही बोला.
नाही नाही, तलाव आहेत, फक्त काय झालंय आता इथे 12 गावांमध्ये इतके शेजारी शेजारी तलाव आहेत की त्या तलावांचा नंबर दुसऱ्या गावात लिहिलेला असू शकतो. आता होतंय कसं, खंदनाळ आणि त्याच्यावरच गाव आहे, तर तो तलावाचं क्षेत्र लाभक्षेत्र आहे ते दुसऱ्या गावात असल्यामुळे नावं तिकडे लिहिले. पुढे घे. आता भिवर गेलं, पूर्ण होऊ द्या, काय होतं कारण तुम्हाला पण लक्षात येईल की शंका सेमच येतात सगळ्यांकडून.
गडबड करू नका. आता साहेब तुम्हाला व्यवस्थित माहिती सांगते आणि मग परत संख, तिकोंडी, तुम्ही सगळ्या गावाला परत एका एकाला विचारते तेव्हा तुम्ही बोला, मध्ये कोणी बोलू नका.
आता त्याच्यानंतर भिवर्गी आहे. आता जसं जसं पुढे येतो तसं डायमीटर थोडं कमी होतो, तो 1800चा 1300 झालाय. आणि भिवर्गीमध्ये मोठा तलाव एक आहे भिवर्गी तलाव, तो डायरेक्ट भरणार आहे आपण. आणि छोटे जे CNB असणार आहे 2 ते नाल्याद्वारे भरणार आहे. पुढे तिल्लाळमध्ये 2 छोटे बंधारे आहेत, ते पण आपण नाल्याद्वारे भरणार आहे. पुढे गोंधळेवाडी. आता गोंधळेवाडीमध्ये पण 2 छोटे बंधारे आहेत, ते नाल्याद्वारे भरतोय आपण. पुढे अंकलगीमध्ये एकच अंकलगी लपा प्रकल्प आहे, तो आपण डायरेक्ट फीड करणार आहे मेन मुचंडी लोंगा कालव्यामधून. आणि जो फीड करणार आहे त्याचा डायमीटर पण 700 आहे, म्हणजे जवळपास 2.5 फुटी पाईपलाईन असणार आहे.
आणि 6 छोटे,
6 छोटे ते नाल्याद्वारे भरणार आहे.
आता कर्जगीमध्ये 7 छोटे बंधारे आहेत, तर ते आपण नाल्याद्वारे बनणार आहे. आता होतंय कसं, संख आणि त्याच्या वरचे जेवढे गाव आहेत तिथं मेन मुख्य नाले आणि नदीच आहेत, त्यामुळे एकदा वरून मेन कालव्यातून मुचंडी लोकातून भरले की हे सगळे भरत येणार आहेत खाली पुढे घेऊ. ठीक आहे. आता याच्या पुढं ज्या बऱ्याच शंका आम्हाला लक्षात आल्या, यात महत्त्वाचं कसं आहे की तर तिथल्या शेतीसाठी देखील पाईपलाईन येणारच आहेत. आत्ता कसं आहे, मुख्य कॅनलचे टेंडर निघालेले आहेत आणि टँक फिडिंग करण्यासाठी जे निघालेले आहेत. याच्या पुढं काय आहे तर शेतीसाठीचं पण सर्वेक्षण चालू आहे आणि त्याच्या जे छोटं डिझाईन करून पाईपलाईन येतील त्यानुसार कामं करण्यात येतील. ठीक आहे. आता ह्यात कुणाच्या शंका असतील गाव नाही तर आपण जाऊ.
हे बघा, संख गावचं बोला, करायचं आहे का?
सर, हे पाणी भरण्याचं काम कधीपर्यंत सुरू होईल, म्हणजे अंदाज?
काम झाल्यावर.
प्रकल्पांमध्ये महाराष्ट्राच्या आता सातारा असतील किंवा इतर ठिकाणी पाईपलाईन बनवताना प्लेट आणल्या जातात आणि साईटवर आपण त्या प्लेट वेल्ड वगैरे करून पाईपलाईन बनवतात, त्याला खूप वेळ जातो. तर आपल्या इथं डायरेक्टली फॅक्टरीमधून आपण पाईपलाईन मागवतो. त्या फॅक्टरीमध्ये पण जिंदाल वगैरे अशा चांगल्या कंपन्यांमधूनच पाईपलाईन येते आणि इतक्या चांगल्या पद्धतीनं पाईपलाईनच साईटवर येत असल्यामुळे कामाचा स्पीड पण चांगला आहे. आता मल्हारला पाणी येण्याचं नियोजन आहे ते डिसेंबरचं आहे आपलं, आणि याच्या पुढे जे काम चालू झालं आहे, पहिलं आता कसं आहे, जवळपास संखला पाणी यायचं असेल तर मेन कालव्याचे 35 किलोमीटर पूर्ण करायला लागणार आहे, त्यामुळे त्याला लागणारा कालावधी पण इथून पुढे 1-1.5 वर्षापर्यंत लागणार आहे. ठीक आहे. काय होतंय, संखला मुचंडी लोक, एक मिनिट नकाशावर घे. आता हे शॉर्ट डिस्टन्समध्ये जरी इथंपर्यंत लाईनच 35 किलोमीटर आहे आणि संखची जी सेपरेट आहे ती जवळपास 9 किलोमीटर लाईन आहे. त्यामुळे एवढं सगळं काम करण्यासाठी कमीत कमी 1.5 ते 2 वर्षाचा कालावधी लागतो. नाल्यांमधून सोडण्यात येणारच आहे.
माझा एक प्रश्न आहे.
डिसेंबरला काम मागचं पूर्ण होणार आहे, हे त्याचं नियोजन आहे. त्याचनुसार इथं पाणी आल्या आल्या जवळच्या तलावांना तरी सोडण्यात येईल अशा पद्धतीने आम्ही काम करत आहे. आता काय होतंय, आम्ही डायरेक्टली इथंच जर काम केलं 35व्या किलोमीटरला, पण आधीचं जर 15व्या किलोमीटरचं काम झालं नसलं तर ते पाणी येणार नाही. त्यामुळे काम करत असताना आम्ही सुरुवातीपासूनच करायला घेतलेले. मग सुरुवातीमध्ये पण आता जवळपास मुचंडी लवगा या कालव्यावर आम्ही 3 ठिकाणी मशीन टाकले, दुसऱ्या किलोमीटरला आहे, 7व्या किलोमीटरला आहे, 15व्या किलोमीटरला आहे. आता एवढं काम पूर्ण पहिला करून घेणार 15पर्यंत, ते झाल्यावर मग पुढे येणार. आता 15व्या तलावापर्यंत करण्याचं नियोजन आहे आणि ते काम पूर्ण झालं. आता त्याला बरेच विषय असतात की फंड पण आला पाहिजे या सगळ्या गोष्टी, तर इथंपर्यंत काम पूर्ण होत आलं की लगेच आपण पुढचं पण करणारच आहे.
ते गुड्डापूर तलाव
काम होईल का म्हणून.
हो हो, हां, तात्पुरतं आपण सोडू शकतो. आता 3-4 तलाव आहेत, त्यामध्ये आपण प्रयत्न करून हे पण केलं होतं, आपण दोड्डा नाला भरला होता, तसाच अंकलगी पण आपण त्यामध्ये भरू आणि तुम्हाला नकाशा दाखवतो मी, तोपर्यंत कोरे साहेब सांगा तुम्ही.
पाणी यायला विस्तारित म्हैसाळ योजनेचं 1.5 वर्ष लागणार आहे, परंतु जुनी जी आपली म्हैसाळ योजना आहे त्या म्हैसाळ योजनेतून एक चारी काढून अंकलगी मार्गे इकडं पाणी देण्याची व्यवस्था मे पर्यंत होणार आहे. म्हणजे हे लक्षात घ्या. म्हणजे आपलं इकडंच विस्तारित म्हैसाळ योजनेचं काम वर्ष 1.5 वर्ष लागेल, पण तोपर्यंत तुम्हाला कृष्णेच्या पाण्याची वाट बघावी लागणार नाही. तुम्हाला मे जून पर्यंत आपल्या तलावामध्ये पाणी समजा सगळा भरणार नाही, पण आपल्या कामापुरतं पाणी आपल्या तलावात येऊ शकतं. तर तशा पद्धतीचं काम ते पण युद्ध पातळीवरती सुरू आहे, हे पण सगळ्यांना माहीत असावं.
हे नकाशा आहे त्याचा. त्यानंतर आपण खाली संख लाईन खाली येते, त्यामध्ये गोंधळेवाडी, त्यानंतर गुड्डापूर आणि व्हेसपेठ, आणि यामध्येच तुम्हाला दिसेल की बाबा आपण त्या संघच्या नाल्यामध्ये सुद्धा फीडर काढलेले आहेत आणि ते काम चालू आहे. साधारणतः मे एंडपर्यंत ते काम पूर्ण होईल. तर आपलं आता हे जे नियोजन आहे, म्हणजे तात्पुरतं आपण जे केलेलं आहे त्यामध्ये तुम्हाला दिसेल बघा, हे संख नाल्यामध्ये पण आपण सोडलेलं आहे आउटलेट देऊन, आणि ह्या इथं दोन ठिकाणाहून आपण संघमध्ये काही प्रमाणात पाणी देतोय मेपर्यंत.
मे पर्यंत. लक्षात आहे, त्या योजनेतून मे पर्यंत आपल्या तलावात पाणी येईल अशा पद्धतीचं काम सुरू आहे आणि इकडं आपलं विस्तारित म्हैसाळ योजनेचं काम सुरू आहे. आता दुसरी काय शंका संघ विषय आहे का? संघ विषय कुणाची शंका आहे का? ते कॅपॅसिटी नाही हो, बऱ्याच वेळा आपली चर्चा झाली. तेवढ्या देवनाळमधून पाणी सोडता येते का इकडं? अरे मीटिंग करायचंय का तुम्हाला? नुसता गोंधळ
थोडं पुरेशा प्रमाणात आपल्याला सोडता.
संघच्या विषयी कुणाला काय डाऊट आहे का? नमस्ते, बोला. बघा गोंधळेवाडी, हा गोंधळेवाडीचा काय विषय सांगा. दोन तलाव आहेत की त्यात? तुमचे दोन्हीच्या दोन्ही तलाव आहेत. हा ठीक आहे, हो.
त्यामध्ये डायरेक्ट पाईपलाईन येणार आहे. विषय तुम्ही नीट समजून घ्या. तुमच्या गावात जे मोठे तलाव आहेत, हे ज्यांना बोलायचं त्यांनी बाहेर चला, हे काही खेळ नाही. अधिकारी वेळ काढून आले तिथं, तुमचं ऐकायला आले नाही. हे समजून घ्या की आपल्या गावामध्ये जेवढे तलाव आहेत ना, मोठे तलाव, त्या तलावाला डायरेक्ट एक लाईन येणार, पाईपलाईन थेट त्या तलावामध्ये. जर तुमची मागणी आली की बाबा आमच्या तलावात पाणी सोडा, तर ते डायरेक्ट तलावात पाणी सोडणार, मध्ये आधी त्याला कुठला अडथळा नाही. पण दरम्यान तुमच्या ओढा पात्रावरती सिमेंटचे बंधारे आहेत, पाझर तलाव आहेत, कुठं तुमचे माती नाला बांध आहेत कृषी विभागानं केलेले, वन विभागानं त्यांच्या वन क्षेत्रामध्ये काही तलाव केलेले असतात आणि ते ओढा पात्रावर असतात. तर ओढा पात्रामध्ये प्रत्येक ठिकाणी ओघळ असेल, ओढा असेल तर तिथंही पाणी सोडायची चेंबर व्यवस्था आहे. त्यामुळे तुमच्या मनात काही डाऊट करू नका. तुम्ही मला डायरेक्ट तलावावर गेलं मग आमचं रान वर राहिलं. आणि आता साहेबांनी तुम्हाला सांगितलं धुळकरवाडीच्या बाबतीमध्ये की बाबा आमची लाईन खालच्या बाजूला चाललेली आहे आणि तुमचं क्षेत्र वरच्या बाजूला आहे, मग आमच्या तिथं पाणी जाणार का? तर या पाईपलाईन मध्ये प्रचंड प्रेशर असल्यामुळं त्यांचं म्हणणं आहे की 90 फुटापर्यंत वर पाणी, म्हणजे जसं आपल्या गावामध्ये आपली घरं 2, 3, 4 मजली असतात आणि आपल्या टाकीच्या हिशोबाने ते 2, 3, 4 मजल्यावरती पाणी जातं, तसं या पाईपलाईनचं आहे की जरी त्याची लेवल खाली असली आणि जमीन आपली गावातली वर असली तरी या पाईपलाईनच्या प्रेशरमुळं 90 फुटापर्यंत पाणी वर जात आहे. त्यामुळे तुमच्या मनात काय डाऊट ठेवायचं कारण नाही. असं प्रत्येक गावासाठी आहे. मग तशा पद्धतीनं तुमचं गाव आल्यानंतर तुम्ही प्रश्न विचारा. अंकलगीचं सगळे तलाव यामध्ये धरले. तुम्हाला जर काही डाऊट वाटला तर आपले ज्युनियर इंजिनियर साहेब आहेत ना, जे साईटवरती असतात, त्यांना तुम्ही भेटायचं, त्यांना ते नंबर आम्ही तुम्हाला देतो आणि गावातला एक नंबर आम्ही त्यांना देतोय, ते तुमच्या गावात येतील तुम्हाला सांगून, सरपंचांना किंवा कोण प्रमुख नेते मंडळी आहेत त्यांना कळवून येतील की अमुक अमुक तारखेला, अमुक अमुक दिवशी, अमुक अमुक वेळेला आम्ही तुमच्या गावात येतोय. ते नकाशा वगैरे सगळं घेऊन येतील तुमच्याकडं आणि तुम्ही तिथं प्रमुख लोक बसून व्यवस्थितपणे त्यांच्याशी चर्चा करू शकताय. ही काय आपली शेवटची मीटिंग नाही, पण तुम्हाला कळावं की नेमकी ही विस्तारित योजना काय आहे. तर आता अंकलगीचा विषय संपला. पुढचं गाव आहे लमाणतांडा दरीवरची. कोण आले का? बोला मामा, त्यांना काय अडचण नाही, टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी. पांडोझरी. नमस्ते.
दोन ओढ्यावरती हा साठवण तलाव आहे, एक पूर्वेकडे जाणारा ओढा आणि एक पश्चिमेकडून जाणारा. त्यावेळचे तलावाचे एस्टिमेट करत असताना त्या अधिकाऱ्याने फक्त पूर्वेकडच्या ओढ्यावरती जॅकवेल बसवलेला आहे आणि पश्चिमेच्या ओढ्यावरती जॅकवेल न बसवल्यामुळं जे ओढे पात्रात जे सिमेंट बंधारे आहेत ते भरले जात नाहीत. ज्या वेळेला पाऊस अधिक होऊन ओव्हरफ्लो होतो त्याच वेळेला ते सिमेंट बंधारे होतात. तुम्ही जर साठवण तलावामध्ये उद्या हे विस्तारित म्हैसाळ योजनेचं जर पाणी सोडला तर त्यावेळी त्या भागातल्या शेतकऱ्यांना पाणी येणार नाही. त्याची आतापासून तजवीज करावी अशी विनंती.
काय
जॅकवेलच पाहिजे.
मला सांगा की खालच्या बाजूला दुसऱ्या नाल्यात तुमचे सिमेंट बंधारे आहेत.
दोन तलाव आहेत, नाही दोन ओढे येत आहेत, एका ओढ्याला जॅकवेल केला आणि एकाला काहीच नाही.
दोन ओढे आहेत, एक पश्चिमेकडे आणि एक पूर्वेकडे.
डायरेक्ट
येणार आहे. पण आपल्या इथं काय होणार आहे, 133 किलोमीटर लांबी आहे. सुरुवातीपासून करत आलं तर पाणी आपण देत जाऊ शकणार आहे पुढं पुढं.
सुरुवात म्हणजे कसं आहे, ह्या एरिया इकडे आहे आणि ह्या एरिया
अहो दोन्ही कालवा एक लक्षात घ्या, कोळगिरी गुड्डापूर कालवाच वेगळा आहे, त्याला पण 4 ठिकाणी काम चालू केले आपण, आणि मुचंडी लोंगाला पण 4 ठिकाणी काम चालू केले. फक्त एकदम फक्त काय आहे, टप्पे कसे आहे, पहिले 15-15 किलोमीटरला सगळ्यात पहिला काम होणार, ते एकदा पूर्ण होत आले की पुढचे 10-10, 15-15 किलोमीटरचे टप्पे घेणार.
एकदम काम चालू आहे सगळ्या.
लक्षात आलं का?
कुटनूरला आणि मिरवाडला तिथं दोन पंप हाऊस होणार आणि तिथून पाणी येणार येळदरीला, म्हणजे मल्ल्यांच्या त्या टेकडावरती. तिथं यायला डिसेंबर येणार आता 2025ची, म्हणजे अजून 11 महिने लागणार ती मेन पूर्ण पाईपलाईन आणि पंप हाऊस व्हायला. ते आल्यानंतर तिथं कुठं सोडता येतंय लगेच तिथं पाणी सोडायचं सुरू होणार आणि तिथून पुढची पण ही लाईन चालू आहे 133 किलोमीटरची. आता या मित्रांना काय विचारलं की तुम्ही सगळीकडे काम चालू करणार का, तर अधिकाऱ्यांचं म्हणणं असं आहे की 15-15 किलोमीटरचा टप्पा आम्ही पूर्ण करणार, म्हणजे त्या गावाला पाणी सोडता येतंय. परंतु दोन ज्या लाईन आपल्या इकडे आल्या, अंकलगीकडची आणि आपली लाईन, तर ही दोन्ही पॅरलल कामं सुरू होणार, त्यामध्ये कुठली कसली अडचण येणार नाही. आणि आणखी काय वाटलं तर तुम्ही सांगा, आम्ही तुम्हाला भेटत राहतोय, अधिकारी पण तुम्हाला भेटतील. त्यामुळं तुम्हाला काही डाऊट असतील तर आपले ज्युनियर इंजिनियर साहेब त्यांच्याकडे तुमच्या गावातल्या प्रमुखांचे नंबर दिलेले आहेत, ते तुम्हाला फोन करून आपल्या गावामध्ये येतील, तुम्ही त्यांना भेटत राहा, तुमच्या काही शंका असतील तर त्यांना विचारत राहा. धन्यवाद. मीटिंग संपली.